आता दुसरा पण भेटला. बसले तिकडे गरवायला.
पाणी झालं.
दादू बघ कसा बसलेला आहे. ब्लॉक करते रे जरा. ते बघा तिकडे तर किती भरपूर आहेत. असं बघ आता परत अजून एक लागलेला आहे दादूला मासा. काय आहे बघूया.
हे बघा,
एक नंबर.
डालबी घालेली अशा तऱ्हेने नादच खुळा. तर बाबूपेक्षा मोठा पापलेट काढलेला आहे आणि डालबीच्या. तोंड आहे का काय आहे? माशाचं तोंड.
बघ हे गल बघ, गल बघ कुठचा आहे, चाललाय फुल.
अशा प्रकारे आता दुसरा पण भेटलाय. केवढा मोठा आहे.
हा हा हे आहे, गोबरा आहे बाबू, बाबू गोबरा आहे.
घेऊन असं उभा राहा, थोडा वर करा. हा ओके.
पिशवी घे.
छोटा का होईना येडे ब्लू लाईन ग्रुप, छोटा का होईना येडे ब्लू लाईन ग्रुप.
कसलंय बघ. अशा प्रकारे दादूला पहिलाच लागलेला आहे बारकासा तरी. हे आपली पिशवी.
पिशवी किती बाबू?